Hey hello everyone, good morning सर्वांना. तर या नाश्ता करायला गायज, आज आमचा लास्टचा दिवस आहे गोव्यामधला आणि आज आम्ही रिटर्न जाणार आहे आणि लवकर नाश्ता करून आम्ही जाणार आहे आता बीचवरती, कारण सकाळचे साडेआठ वाजलेत आणि बीचवरती थोडं म्हटलं जाऊन येऊ, कारण आता परत समुद्र काही लवकर पाहायला भेटायचा नाही, म्हणून पटकन नाश्ता केला आणि आता आम्ही बीचवरती आलो आहे. सकाळ असल्यामुळे कोणीच नाही आहे जास्त बीचवरती, एकदम शांत बीच आहे, मस्त वाटतं एकदम, ऊन पण जास्त नाही आणि मस्त असं फील वाटते सकाळ सकाळी आल्यावरती. तर थोडं फिरून येऊ म्हटलं, कारण रिसॉर्टपासून एक किलोमीटरवरतीच बीच होता, म्हणून आम्ही तिथे आलो लगेच आणि थोडं फिरून मग आम्हाला बॅग वगैरे भरायला जायचं आहे रिसॉर्टवरती रिटर्न, कारण आमचं साडेबाराला चेकआउट आहे, म्हणून थोडं फिरून घेऊ म्हटलं इथे बीचवरती आलो आहे तर. आणि नंतर रेडी होऊन आम्ही जाणार आहे आता रिटर्न. तर खूप छान वाटलं आम्हाला गोव्यामध्ये, आमचे खूप छान दिवस गेले आणि मस्त वाटलं एकदम गोवा फिरून आम्हाला. तर कोणी अजून माझे पाठीमागचे व्लॉग पाहिले नसते तर ते नक्की जाऊन बघा. तर चला आपण आता झालं आहे आपलं इथे, आता आपण रिटर्न जाणार आहे, रिसॉर्टवरती तयार होणार आहे. तर तयारी वगैरे सगळी केली आणि सगळं वगैरे भ बॅगेज वगैरे भरले आणि आता आम्ही निघालो आहे रिटर्न जायला. आणि जाता जाता आम्हाला मस्त असा निसर्ग दिसला, कोकोनट ट्री किती भारी वाटते ना. मला हा रोडचा नजारा खूप आवडला म्हणून मी हा घेतला आहे, कारण एकदम छान वाटत होतं, एकदम सगळे कोकोनट ट्री होत्या. तर जातानाच आम्हाला एक रोडवरती म्हणजे फक्त दोन मिनटाच्याच अंतरावरती आम्हाला एक वॉटरफॉल म्हणून दाखवत होतं, तर म्हटलं येऊया जाऊन, कारण आमच्याकडे भरपूर टाईम होता. मग आम्ही आता तिथे फक्त क पाच मिनटाच्या म्हणजे लई पण लांब नव्हता, त्याच रोडवरती हा वॉटरफॉल होता. मग आम्ही रिव्ह्यू वगैरे बघितल्या तर रिव्ह्यू वगैरे छान आहे म्हणून आम्ही आता तिथे आलो आहे आणि आता चाललो आहे तिकडे वॉटरफॉलला.
कुत्री म्हणते गेलस.
स्प्रिंग वेर्ना वॉटरफॉल असं त्या वॉटरफॉलचं नाव आहे. तर इकडे खूप आता आलो आहे आणि घनदाट झाडी दिसते.
कुठं आहे?
मी सिद्धेशला म्हटलं बाबा मला भीती वाटते इथं अगोदरच खाली उतरताना, कारण इथं डेंजरस नजारा दिसला आम्हाला, म्हणून म्हटलं जाऊ की नको, वरतूनच अगोदर विचार केला, पण म्हटलं ठीक आहे आलो आहे तर आता जाऊन बघूया कसा आहे, कारण रिव्ह्यू वगैरे छान होत्या म्हणून आत्ता खरं तर त्या रिव्ह्यूवरून आलो आहे आम्ही.
काय रे, ती भिली कसली? मी भिली बावळटा.
तर चला आपण बघूया आतमध्ये जाऊन, म्हणजे खाली उतरायचं आहे अजून.
आ?
यार डेंजरस वाटतं इथे खूप, कारण पूर्ण पाणी पण नाही आहे समोर दिसत आणि सगळी माणसंच आहेत आणि थोड्याशाच लेडीज दिसतात आहे. आमच्या ह्याच्यापेक्षा ओढा मोठा आहे, ह्याला काय धबधबा नाव दिलंय. तर चला काय सिद्धेश बोलवतोय मला, बघूया खाली. अरे बापरे, किती घाण केली लोकांनी, खूप घाण केली राव.
अय, मी इथंच थांबते.
ये की खाली.
मग कशाला काय करायचं येऊन? दर तूच काढ. मी नाही येत खाली, मला नाही येत खाली.
खूप लोकांनी घाण करून ठेवली इथे. समोर तुम्ही बघताय सगळ्या काचेच्या बाटल्या, कागदी घाण, सिगारेटची पाकिटं, सगळं जळलेलं.
हा.
एवढं निसर्गाच्या सानिध्यात आहे, पण पूर्ण घाण करून टाकली आहे माणसाने या पर्यटन स्थळाची. आणि समोर तुम्ही पाहताय सगळे तिथं पार्टी चालली आहे, सगळ्या ड्रिंक वगैरे करतात आहे. आणि पाणी काय धबधबा ह्याच्या ह्याच्यापेक्षा डब्बलनी टिब्बलनी आमच्याकडे ओढा मोठा असतो आणि त्या पाईपमधून पाणी येते आणि त्याच्यामध्ये आंघोळा करतात आहे लोक. काय हे कसला घाण करून टाकलं हे, एवढं म्हणजे घनदाट जंगलासारखं दिसतंय. आणि ही घाण बघा, एवढी सगळी दारूच्या सगळ्या काचेच्या बाटल्याच आहेत इथे. खरं तर हे बंद केलं पाहिजे इथे. म्हणजे एकतर हे पर्यटन स्थळ म्हणून लोक लोकांना सांगताय, कारण बाहेरचे लोक येतात. आता आम्ही पण फर्स्ट टाईमच आलो, आम्हाला पण ते छान दिसलं म्हणून आम्ही व्हिजिट करायला आलो ना. आल्यानंतर काय माहिती असं आहे किती घाण आहे ते पाहू शकताय. माझा तर मूडच ऑफ झाला खरं तर. तरी आलोय म्हटलं दोन मिनटं खाली जाऊन म्हटलं बघूया काय काय चालतंय म्हणून खाली आलोय. ॲक्च्युली बसलोय त्यासाठी. पण आता मी म्हटलं बाबा चला आपण रिटर्न जाऊ आता. पण मी तुम्हाला दाखवते आजूबाजूला अजून काय काय आहे, कसं घाण चालली. खरंच खूपच घाण आहे या ठिकाणी. आणि नाव तर किती भारी आहे, स्प्रिंग वेल वेर्ना वॉटरफॉल. मी पहिल्यांदाच अशा एवढ्या अशा विचित्र ठिकाणी आली. आणि पाणी तर बघा केवढंच आहे आणि याला वॉटरफॉल नाव दिलंय. ठीक आहे पावसाळ्यामध्ये असेल, पण एवढं पण पाऊस पावसाळ्यामध्ये पाणी नसेल. आमच्या ओढ्याला खरंच जास्त असतं ॲक्च्युली.
लोक बरं ठीक आहे, आहे थोडं पाणी, पण लोकांनी घाण नाही ना केली पाहिजे. बरं ठीक आहे, चला मग आता आम्ही जातो रिटर्न. मला खूपच घाण वाटलं, स्मेल तर खूप घाण येत होता. मग आता मी आम्ही चाललो आहे रिटर्न. पाच मिनटं पण नाही बसलो इथे.
लय घाण आहे, इथे येऊ नका.
आमचं ज्या म्हटलं बघूया, ठीक आहे, आहे धबधबा, तर मूड ऑफ झाला राव इथे येऊन. आपल्याला माहीत नसताना आपण जाणार आहे ती प्लेस कशी आहे, पण आत ॲक्च्युली आम्ही आत्तापर्यंत जेवढ्या जेवढ्या ठिकाणी गोव्यामध्ये गेलो एकदम छान अशी ठिकाणं होती.
बाय बघत दिसलं नाही का?
पण फर्स्ट टाईम आमचा हा प्लॅन फसला, कारण जातानाच आम्हाला हा एक स्पॉट दिसला म्हणून आम्ही ॲक्च्युली थांबलो तिथे, पण तो एवढा खराब निघेल एवढं माहिती नव्हतं. आता आम्ही चाललो आहे रिटर्न. ओके, तर गाईज मी आता व्लॉग एंड करते आणि तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते नक्की मला सांगा. आणि अजून माझे पाठीमागचे गोव्यामधले व्लॉग पाहिले नसतील तर ते नक्की जाऊन पहा.